गंगापूर येथे दिवाणी वरिष्ठ स्तर आणि जिल्हा सत्र न्यायालय स्थापनेबाबत मंत्रिमंडळात मंजुरी मिळाल्याने आज गंगापूर येथे न्यायालयाच्या आवारात गंगापूर वकील संघाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. मागील अनेक वर्षांपासून गंगापूर येथे दिवाणी वरिष्ठ स्तर आणि जिल्हा सत्र न्यायालयाची स्थापना व्हावी म्हणून वकील संघाचा प्रयत्न सुरू आहे. या प्रयत्नास अखेर यश आले असून मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत दिवाणी वरिष्ठ स्तर आणि जिल्हा सत्र न्यायालय स्थापनेबाबत मंजुरी मिळाल्याने आज गंगापूर येथील न्यायालयाच्या आवारात वकील गंगापूर संघाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर कर्हाळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अमोल ठाकूर, सचिव ॲडव्होकेट विठ्ठल काळे यांच्यासह सर्व वकील संघाच्या मदतीने तसेच आमदार प्रशांत बंब यांच्या विशेष सहकार्याने आज वकील संघाच्या दिवाणी वरिष्ठ स्तर आणि जिल्हा सत्र न्यायालय स्थापनेच्या मागणीला यश आले असून लवकरच गंगापूर येथे दिवाणी वरिष्ठ स्तर आणि जिल्हा सत्र न्यायालयाची स्थापना करण्यासाठी आमदार प्रशांत बंब हे आचारसंहितापूर्वी प्रयत्न सुरू करून हे काम मार्गी लावतील अशी अपेक्षा गंगापूर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर कर्हाळे, उपाध्यक्ष अमोल ठाकूर, सचिव विठ्ठल काळे आदींसह सर्व वकील संघाच्या वतीने करण्यात येत आहे. यावेळी गंगापूर वकील संघाचे पदाधिकारी आणि सदस्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.